नमस्कार, मी Vijaya Babar म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील कमळी या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी कमळी. माझ्या बॅगमध्ये काय काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. टिफिन बॅगकडे जी खूप जिच्यात खूप असं मेस झाला आहे टिफिन बॅगमध्ये. सध्या तरी माझ्याकडे एक भाकरी आहे. म्हणजे टिफिन बॅग म्हणायचं तर टिफिन ॲज सच मी डबा लावला. मी घरापासून लांब राहते, त्यामुळे मी सेटवरचं खात नाही आणि खूप पर्टिक्युलर गोष्टी आहेत त्या मला खायच्या असतात. त्यामुळे असं डाएट असं म्हणून नाही, हेल्दी गोष्टी मला घरगुती आवडतं जेवण, मी काही खाते, घरचं काहीही खाते, त्या बाबतीत पर्टिक्युलरनेस आहे. सो मी इथे डबा लावला आहे एक, जो मी आधीचा शो करायचे त्यांच्याकडेच कंटिन्यू होता डबा. सो त्यांच्याकडून डबा येतो दुपारी, तो मी खाते, तो याच्यात आता मी नाही ठेवला आहे. दुसरं, संध्याकाळी मला संध्याकाळचा नाश्ता म्हणून मी एक गोष्ट खाते जी सगळे म्हणतात तू कंटाळत नाही काही गोष्ट खाऊन, सो ते आता ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे. रोज संध्याकाळचा माझा तो नाश्ता असतो, कारण नाश्त्याला मला असं झालं की ऑप्शन काहीतरी शोधायला पाहिजे. मी तेलकट वगैरे मी खात नाही, तेलकट नाही खात किंवा पाव नाही खात, ब्रेड नाही खात, या सगळ्या गोष्टी. म्हणजे असं नाही की डाएट म्हणून नाही, मला त्या इन जनरलच आवडत नाहीत. म्हणजे चांगल्या सवयी आहेत त्या माझ्या. म्हणजे गोडही मी फार खात नाही. असं नाही की मला ते डाएट, कुठलीच गोष्ट डाएट म्हणून केलेली नाही, त्या मला इन जनरल आवडत नाहीत, त्यामुळे त्या पाळल्या जातात माझ्याकडून. पण तसा बराच खूप कंट्रोल आहे माझ्यावरती. म्हणजे मी खूप, म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की हे नको खाऊ तर मी नाही, म्हणजे माझी आवडती जरी गोष्ट असेल तर नको खाऊ काय फॉर सम रिझन तर मी नाही खाणार. मला असं काही कुठल्या गोष्टीचा फूड बाबतीत नाही आहे. सो ती संध्याकाळच्या नाश्त्याची गोष्ट अशी की ती दूध, त्यात ओट्स. आता सध्या मी आधी लॅक्टोज फ्री मिल्क यूज करायचे, नॉर्मल मिल्क मला चालत नाही त्याच्यामुळे. सो मी आता ओट मिल्कला स्विच झाले. तो ओट मिल्कमध्ये ओट्स, हनी, चिया सीड हे टाकून हे सगळं मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग तो मी रात्री बनवून ठेवते टिफिन आणि ते सकाळी घेऊन येते त्या सेटवरती, परत इथे फ्रीजमध्ये ठेवते. सो आपले ओव्हरनाईट ओट्स आपण जे खातो बनवून, तसातला प्रकार आहे जो लोक सगळे ब्रेकफास्टला खातात, पण मी संध्याकाळच्या स्नॅक टाईमला खाते. तो मी इथे पण आणून फ्रीजमध्ये ठेवते, संध्याकाळच्या वेळी ते खाते. त्याच्यामध्ये म्युस्ली टाकायची, मग तो क्रंच लगेच तेव्हाच खायचं तेव्हाच म्युस्ली टाकायची, सो that तो क्रंच राहतो. किंवा कुठलं फ्रूट असेल तर मी त्याच्यात टाकते, ॲपल वगैरे काही, बनाना, ब्लूबेरीज किंवा काही काही कुठलंही फ्रूट टाकू शकता. आणि मग ते माझं एक छान मील होऊन जातं संध्याकाळचं, सो that मला फिलिंग पण वाटतं आणि असं काही खाल्लंही जात नाही, मला आवडतही नाही बाकीच्या कुठल्या खूप गोष्टी, आणि हेल्दी पण राहतं. सो हे वर्षानुवर्ष मी खात आले. शूटला म्हणजे घरी सुट्टी असल्यावरती नाही खात, पण शूटला रोज नित्यनेमाने, म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त अशी आहे माझे तो चिया सीड आणि ओट्सचा माझा ते संध्याकाळचा ब्रेकफास्ट. अशा प्रकारे ब्रेकफास्टची स्टोरी झालेली आहे. सध्या खूप फराळ आहे माझ्या बॅगेत, जो मी खात नाही पण मी सगळ्यांसाठी आणलेला आहे. तुम्ही पण खा, नंतर तुम्हाला चकली देते छान आमच्या आईची. आता त्याचा चुरा झालाय. माझ्या आईची वर्ल्ड्स बेस्ट चकली असेल, हे तुम्ही सगळे खाऊन म्हणजे सगळेच म्हणतात, ॲक्च्युली आहेच वर्ल्ड्स बेस्ट. सो त्याचा चुरा झाला पण ठीक आहे, पनवेलवरून आणले तर चुरा होणारच. सो चिवडा आहे, हे आहे दोन चिवडा, ताई एक ताईच्या घरचा चिवडा आहे, एक आमच्या घरचा चिवडा आहे, एक चकली आईने बनवलेली आहे. परत हे मखाण्याचे बेक्ड हे आहेत, कुरकुरे आहेत, त्यामुळे ते मी सतत खाते असं नाही, कधीतरी लागलं की नाही काहीतरी खावं असं वाटतं तर मग हेल्दी जावं पोटात, त्यामुळे हे मखाण्याने बनवले, त्यात कुठलंच काही असं वाईट असं काही नाही आहे, हेल्दी आहे. त्याच्यानंतर आवळा आहे माझ्याकडे. आवळा असंच कधी कधी फील होतं की नाही आपल्याला डिझिनेस फील होतं तर आवळा खाते, आणि आवळ्याचं हेल्दी छान मुखवास पण आहे, वाटत असते मी सगळ्यांना. ते मी बोले ना ते म्युस्ली संध्याकाळी जे टाकून खाणार आहे मी, ते हे म्युस्ली आहे. तेही आत्ता मी कुठे झिरो शुगरवाले म्युस्लीवरती स्विच झाले, पण त्याचं असं स्पेसिफिक कारण नाही, मला फक्त ट्राय करून बघायचं होतं. मला आता वाटतं की हे अजिबात चांगलं नाही आहे, पण आता ते पॅक संपवायचं म्हणून ते संपवतं. त्याच्यानंतर मी नॉर्मल शुगरवाला खाणार, कारण दिवसभराचा माझा शुगर इंटेक काहीच नसतो, जो काय तो म्युस्लीद्वाराच होतो. अजिबातच शून्य. मी चहा नाही पित, मी कॉफी नाही पित, मी दूध नाही पित, त्यामुळे कुठलाच शुगर इंटेक किंवा कुठल्याच अशा सवयी लावलेल्या नाही आहेत की हे प्यायलं किंवा हे खाल्लं नाही माझा दिवस सुरू नाही होणार, मला फ्रेशनेस नाही. मी फ्रेश असते कधी पण, तुम्ही मला विचारा, मी जेव्हा तुम्ही बघेल तेव्हा फ्रेश असते. मी खूप पाणी, भरपूर पाणी पिते. अजून आता सध्या तरी हां रिलीज स्प्रे, खूप खूप टिश्यूज आहेत, खूप कचरा आहे याच्यात, याच्यात मी दाखवूच शकत नाही इतका जास्त कचरा टिश्यूजचा. रिलीज स्प्रे आहे, काय दुखलं वगैरे तर just in case tomato ketchup पिचकू ठेवलेला आहे, एक संत्रा आहे. हे आत्ता सध्या तरी हे ह्या गोष्टी आहेत ज्या अनहेल्दी आहेत, पण ते मी ठेवल्यात कारण की आत्ताच माझ्या एक फ्रेंड आहे विनीत म्हणून, ज्याने हॅम्पर पाठवलं होतं दिवाळीचं, त्यात खूप साऱ्या गोष्टी होतात माझ्या आवडीच्या, सो मी ते घेऊन आले सगळ्यात. सो हे एक ॲपलचं चॉकलेट आहे, ते मॅजिक पॉप्स आहेत, हे माहिती आहे असं ठेवलं होती चटचट चटचट आवाज येतो ते आहे हे, आणि हे मुखवास आहे. आणि त्याच्यानंतर हे सब्जा आहे. आता मला हीटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी गरमी जेव्हा पण फील होते तेव्हा मी सब्जा पाणी पिते. आणि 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 रँडम ह्याचे हा इलेक्ट्रॉल पावडर आहे, फील होतं, लो फील झालं किंवा उन्हाचा त्रास झाला तर स्पून आहे. आणि आता सध्या एक रँडम आत्ता मी आमच्या प्राजू जी आहे क्रांती, तिच्याकडून ही जस्ट टेस्ट करण्यासाठी कॉफी घेतली, ती पण मी अशीच टाइमपास म्हणून घेतली, मी सवय नसल्यामुळे असंच मला टेस्ट करायचं होतं. नटी हेझलनट असा फ्लेवर आहे या कॉफीचा, त्याच्यामुळे मी ट्राय करण्यासाठी घेतलेला आहे. सो टिफिन बॅगमध्ये एवढं सगळं आहे, डन.